हे बघा, आता हे सगळं खूप खराब आहे. ह्या साईडला आपण पडदा लावणार आहे. ह्या साईडला फोम आणि पोस्टर्स आपण छापलेले आहेत आपल्या कामाचे. ह्या साईडला फोम आणि पोस्टर्स. आता हे सगळं खूप धूळ वगैरे सगळं. आणि ह्या साईडला समोरच्या साईडला पण आपण पडदा लावणार आहे. तर आता आम्ही काम सुरू करतोय. आता फोम कसे चिटकवायचे, पोस्टर वगैरे कसे प्रिंट केले, काय प्रिंट केले आणि कसा पूर्ण मेकओव्हर केला हे तुम्हाला आता कळतच राहील, पाहत राहा. हे बघा, हे पूर्वी कोणीतरी पार्टिशन केलं होतं, तर हे पार्टिशनचं तसंच राहिलेलं आहे. तर आपले कलाकार काढायचं बघताय, ते निघतंय निघतंय. हा तेवढं तेवढं बाद झालं ना. दो- ए, हा तेवढं तेवढंच बरोबर आहे, परफेक्ट आन्सर आहे ते. हा हा टाईट झाला पाहिजे. आपल्याला आता इथं फोम बसवायचे, तर ते फोम व्यवस्थित चिटकावे, त्यामुळे ह्याच्यावरची धूळ आपण आधी आपण काढून टाकतोय. आम्ही आता हे पडदे आणलेले आहेत. पडदा ह्या वॉलला एक लावायला आणि ह्या साईडला एक लावायला. त्याची कारणं तुम्हाला कळतीलच पुढं असं का केलं. तर हे ब्लॅक पडदा इथं लावायचा आहे आणि हे फोम आणलेले आहेत साईडला लावायला. ह्याच्या हे माझ्याकडे पूर्वी होते हे फोम, हे पूर्वीचे फोम आहेत आणि हे नवीन आणलेले आहेत. तर ह्याच्या सगळ्या काय काय वापरलं त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तर पहा आता आपण ह्याचा आता पडदा बसू ह्या बाजूला, ह्या साईडला पडदे, त्या साईडला पडदे, इकडं फोम.
हे पूर्ण ऑफिसच का आता?
हा पूर्ण स्टुडिओ. हे पाय नऊ फुटाचे आहे. हा एक, दोन आणि तीन. आता हे आपण इकडे बसू. चला, हे फ्रंट डिझाईन आहे, ही बॅक आहे, म्हणजे फ्रंटला ठेवा. आता पडदे लावायची एक टेक्निक असते, ती तुम्ही लक्षात घ्या. हे शेवटचं होल आधी नाही घालायचं, आता दुसरा पडदा घ्यायचा.
डायरेक्ट चालूच करू आता नेहमी.
ओके, हा आता या दुसऱ्या पडद्याचं होल आणि एकत्र करायचे. हे बघ, आणि मग आता इथून आत घालायचं. आता बघा ह्याच्यामध्ये गॅप नाही राहिला. हे बघ, हे कंटिन्यू आलेले आहे. तर अशा पडदे पडदे लावायची ही टेक्निक तुम्ही लक्षात ठेवा. आता परत बघा, आता शेवटचा बघा, आता इथं आपण आपण तसंच करू.
अजिबात
हा, ही फ्रंट बाजू. आता हे दोन्ही मिक्स करायचं आणि हे बघा, आणि जवळ, हा हे बघा, हे दोन्ही मिक्स करायचं आणि इथून घालायचं.
चेक करा. वरती घेऊ. ओके, हा आता नट टाईट करायचे झालं.
त्याच्यावर चढा.
हा आता हे पहा, आता आपली भिंत अशी दिसते. आला की मस्त लुक आहे का नाही? हे पहा, आता हा पडदा लावलेला आहे आणि इकडचा पडदा लावलेला आहे, त्यामुळे बघा लुक आलेला आहे. आता आवाज तुम्हाला चांगला येत असेल, कारण हे पहा आपण हा माईक घेतला होता, तर हा घरी होता, तर हे घेताना घेऊन आलेत माईक. आणि हा टेबल पडदा बघा. आता आपण ह्या साईडला आणि ह्या साईडला फोम्स लावू. तर आता हे बघा Acoustic Foam, व्यवस्थित खोल रे, फाटून जातील. हा हा वरवरून वरवरून काप. पहा, एकामध्ये ब्लॅक आहेत आणि एकामध्ये ॲक्वा ग्रीन आहे. आता ॲक्वा ग्रीन कसा फ्रेश कलर दिसतो, त्यामुळे आपण ॲक्वा ग्रीन मागवले. आणि हे सेव्हन्टी टू सेव्हन टू असेच सेव्हन्टी टू, पण यांनी पॅकिंग करताना कसे टाईट करून दिलेले आहेत. हा तो ॲक्वा ग्रीन आहे ते बघा. हा आणि ह्याच्यामध्ये ब्लॅक असेल. हे पहा, हे एवढे ॲक्वा ग्रीन, हे सगळे ब्लॅक. चला, आणि कुठलं चिटकवायचं कुठे? बरं ठीक आहे, चला खोलाय. हा हे पहा, आम्ही आहे ना हे फेविकॉल आणलेले, प्लायवूडला पण वापरतात, हे आणलेले आणि ह्याने चिटकवणार आहे. हे पहा, आता ह्या दोन लाईनी लावून झालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसायला लागलेले आत्ताच. हे पहा, आता ऍक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, हे जे फेविकॉल होतं ते एवढं टाईट बसत नव्हतं, त्यामुळे हे आणलेलं आहे आम्ही. हे काय, हे हेलिक्स काय म्हणतात त्याला, एक नाव दाखव बरं. हा फेविकॉल हेटेक्स, तर एस आर असं आहे ते. तर आता आम्ही हे जे फेविकॉल आहे ते साईडने लावतोय आणि हे जे हेटेक्स आहे ते चार बाजूला लावतोय आणि ते मजबूत बसते आता एकदम. सनमायकल वगैरे वापरतात, म्हणजे पंक्चर काढायला पण वापरतात ना हे, म्हणजे इतकं मजबूत आहे हे.
तर नेहा मॅडम, आपण जसं इमॅजिन केलं होतं तसं होतंय का ऑफिस? होतंय का?
येस येस होत आहे.
आम्ही बराच रिसर्च केला, बरेच दिवस बघत होतो काय करावं काय करावं. ऍक्च्युली आम्ही सुरुवातीला वॉलपेपरवाले जे असतात त्यांच्याकडे गेलो होतो आणि मग ह्या साईडला आपण ते गवत असतं बघा, ते गवत लावू, म्हणजे हेच की आपलं इको येऊ नये म्हणून, आवाजामध्ये इको येऊ नये म्हणून असं गवत लावू. पडदे तर पहिल्यापासून होतेच. तर हे सगळं आम्ही बजेट काढत होतो, तर ते बजेट <laughs> वीस हजार वगैरे जात होतं नंतर एवढं, त्यामुळे मग आपण हे अशा पद्धतीने केलेलं आहे. पहा हे पडदे तर काय ते बाराशे रुपयाचे पडदे, तीन बाराशे रुपयाचे तीन, आणि हे पण बाराशे रुपयाचे तीन.
त्यांच्याकडे.
आहा. हा, मला काठे दे बरं. हा बसले का बरोबर? हे बघा काठीचा कसा उपयोग होतोय. तर हे पहा, जवळपास सगळी भिंत आता संपत आलेली आहे आणि आम्ही ह्या पॅटर्न बरोबर आमचे आमचे जे काही शूटिंगची जी आतापर्यंत कामं केली तर त्या सगळ्या कामाचे फोटो लावलेले आहेत. नंतर इथं आमच्या हे दुसरे कामामधले फोटो लावलेले आहेत आणि काही कोट्स लावलेले आहेत. तर आता रात्र झालेली आहे आणि आता काही संपणार नाही असं दिसतंय, त्यामुळे आता आम्ही उद्या सकाळी परत येणार आहे. हे पाहिजे अशा पद्धतीने सुंदर दिसायला लागलेले खूप, आणि इको मध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे, म्हणजे सगळं लावणं वर्थ आहे. आणि आमच्या डिझायनरचं असं म्हणणं आहे की काय इथं एलईडी लाईट लावायची का बोल, कशी लावायची?
सारून लावायची फ्रेम.
बर, अशी साईडने एलईडी लाईट लावायची. तर ते बघू आता आपण उद्या परवा बघू. तर आता आपण उद्या भेटू.
तर हे पहा, आपली आता ती भिंत झालेली आहे. आपण हे सेव्हन्टी टू आणले होते, ॲक्वा ब्लॅक सेव्हन्टी टू आणले होते आणि पूर्ण भिंत झाली आणि ती भिंत आता अर्धवट झालेली आहे आणि आपल्याला अजून आणावे लागणार आहेत. तरी पण आपण मध्ये मध्ये पोस्टर लावले होते. तर हे पहा, आम्ही जो फेविकॉल आणला होता, फेविकॉल लाईफ लॉंग साठी यूज होईलच, त्याला चिटकून ठेवलंच, पण ते जे क्विक चिकटपणा पाहिजे तो ह्याच्यामुळेच येतो. तर हे पण तुम्हाला वापरावं लागेलच आणि ह्यानी चांगलं वर्क होतंय. म्हणजे असं लावलं आणि दहावीस सेकंद पकडून ठेवलं आणि सोडलं की लगेच ते चिटकून बसतंय. आता इकडं ब्लॅक लावायचं आणि आम्ही कालपासून पाहतोय की आवाजामध्ये इको कमी होत चाललेला आहे. आता मी माईक लावलेला नाही, त्यामुळे आता तुम्हाला आवाज जरा ऑड ऐकू येईल, पण इको खूप कमी झालेला आहे आवाजातला. आणि आता तो पडदा पण उघडा ठेवलेला आहे, तो दाखव पडदा. हा, तो पडदा आता आम्ही उघडलाय जरा प्रकाश यावा म्हणून. तर जेव्हा आपल्याला शूट वगैरे करायचं असेल, रेकॉर्डिंग करायचं असेल, तर तो पडदा पूर्ण लावला की पूर्ण इको निघून जाईल. तर एक लोकांचा खूप मोठा गैरसमज असतो, हे जे फोम असतात हे साऊंड प्रूफिंग साठी असतं. हे साऊंड प्रूफिंगचा संबंध नाही. साऊंड प्रूफिंग म्हणजे बाहेरचा आवाज आत येऊ नये, तर हे तसलं काही काम करत नाही. फक्त आपली एक मोकळी रूम असते आणि आपण हो केलं की जो आवाज घुमून येतो ना, तर हे तसा आवाज घुमून येत नाही. आपल्याला जो ऐकायला आवाज येतो, रेकॉर्डिंग आपण जे काही करतो ते चांगलं रेकॉर्डिंग होतं, त्यासाठी हे फॉर्म असतात. प्लस लुक, म्हणजे आता आपण जर का वॉलपेपर वगैरे लावले तर तो महाग जातो आणि त्या मानाने हे स्वस्त पडतं, त्यामुळे आपण हे केलेलं आहे आणि खूप सुंदर लुक आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, मग आता हे जसं जसं होईल तसं मी दाखवतोच तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, आता हा पूर्ण सेटअप झालेला आहे. हा पडदा इथं लावलाय पहा, आणि इथं आपली लाइटिंग, म्हणजे आमचं जे लाईट स्टँड आहे ते इथं ठेवलेलं आहे. आणि ही पूर्ण भिंत, ह्याला पूर्ण फोम लावलेले. हे पहा, ह्या साईडला पण पूर्ण फोम लावलेले आहेत. इकडे चेअर्स ठेवल्या. आणि हे आमचे जे कामाचे फोटो आहेत, आम्ही आतापर्यंत काय काय काम केलं तर त्याचे जे काही फोटो काढले होते ते इथं लावलेले आहेत. म्हणजे समजा कोणी आलं ऑफिसमध्ये, कोणी भेटायला आलं तर त्यांना ते कळतं की बाबा ह्यांचं आतापर्यंत किती काम झालेलं आहे. थोडेफार थॉट लावलेले आहेत.
आणि ह्या साईडला पहा, हे आणि आमच्या जरा यूट्यूबच्या शॉर्ट फिल्म वगैरे जे काही झाले त्याचे फोटो, अजून इकडे हे कामाचे फोटो, थोडेफार थॉट्स, लाईट्स, कॅमेरा ॲक्शन. नंतर हे कबर्ड आम्ही विकत घेतलं, हे कबर्ड, आता हा टेबल, कॉम्प्युटर, आणि इकडं आपला यूट्यूबला जे काही सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे ते आमचा तनिष्का फिल्म्स म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्याला भेटलेलं आहे. आणि ह्या साईडला हे सगळे स्टँड वगैरे ठेवण्याचं केलेलं आहे. आणि ह्या साईडला हे असा पडदा लावलेला आहे. तर आपण आता आपण बोलू की हे सगळं करायला आता किती खर्च आला हे. तर आता पूर्वीचे व्हिडिओ आपण पाहिलेच, मी पडदे बसवताना दाखवलं, काही फोम बसवताना दाखवलं, नंतर हे कॉम्प्युटर आणला, टेबल आणला, हे कपाट आणलं, हे ग्रास आणलं, बऱ्याच गोष्टी नंतर आणल्या, पण त्याचा काय मी व्हिडिओ केला नाही, कारण आपल्याला तर रील स्टार सारखी सवय नाही प्रत्येक गोष्टीत काय मोबाईल काढून शूट करायची, कामाच्या नादामध्ये ते सगळं लक्षात राहत नाही.
सविस्तर बोलू आता.
तर आता हे पूर्ण तयार झाल्यावर मी तुम्हाला हे सगळं आता दाखवतोय. तर आता हे सगळं करण्याला किती खर्च आला, तर हे जे फोम होते ब्लॅक, हे थोडे लो क्वालिटीचे होते आणि ग्रीन जरा थोडे महाग होते. तर त्याच्यामध्ये मी आता ॲमेझॉनवर खूप रिसर्च केला, आता कुठले स्वस्त भेटतील काय भेटतील, तर तर ब्लॅक कलरचे सेव्हन्टी टू फोम आणि हे ॲक्वा ग्रीन ते सेव्हन्टी टू फोम असे टोटल मागवले होते. तर ब्लॅक कलरचे अडीच हजार रुपये आणि ॲक्वा ग्रीन कलरचे साडेचार हजार रुपये असा खर्च झाला. आता हा पडदा आणि ब्लॅक पडदा हे दोन्ही पडद्याचे दोन हजार रुपये, हे सगळे ॲमेझॉनवरूनच मागवलेले. नंतर आता तुम्ही जे फोटो पाहिले, आम्ही जे काही काम केलं, तर ते सगळे फोटो मी फोटोशॉपमध्ये घेतले आणि असे कोलाज बनवलं आणि त्याप्रमाणे मग आम्ही म्हणजे सुरुवातीची साईज घेतली तीन फूट बाय तीन फूट आणि नंतर तिकडं फोटो प्रिंट काढायला गेलो. तर तिथं जेव्हा गेलो तर मी असे बरेच बनवले होते, म्हणजे चार फोटोचे, परत थॉट्स चार, असे आठ प्रिंट काढायचे होत्या तीन बाय तीनच्या आणि दीड बाय दोनच्या. तर साडेतीन हजार बिल जात होतं. तर त्याला म्हणलं भाऊ ते जे काही कोलाज आहेत तीन बाय तीनचे बनवलेत ते दोन बाय दोनचे कर, तर त्यामुळे ते जरा काम स्वस्तात उरकलं. तर त्या प्रिंटचे दीड हजार रुपये गेले, नाहीतर ते साडेतीन हजार गेले असते. नंतर हा जो ग्रास आणला, हा ग्रास दीड हजार रुपयाचा आणला आणि इलेक्ट्रिशियन बोलवला होता, इथं जरा एक दोन पॉईंट वाढवायचे होते, तर त्या इलेक्ट्रिशियनला पाचशे रुपये देऊन हा ग्रास, कारण ते इलेक्ट्रिशियननी काही ड्रिल मारलं, खिळे मारले आणि हा ग्रास खिळ्याने अडकवलेला आहे. चिटकवलं तर ते एखाद्या वेळेस राहणार नाही, कारण जड आहे ते थोडंफार, त्यामुळं डायरेक्ट खिळे मारूनच अडकवले आणि मग एक्स्ट्रा खिळे पण मारले. हे बघा, हे जे युट्यूबच्या चॅनलचं आपण जे लावलेले ते करायला. तर असे टोटल साडेबारा हजार खर्च आलेला आहे. आता हे दीडशे स्क्वेअर फुटाचा आपलं ऑफिस आहे, त्याला साडेबारा हजार खर्च आलाय. आतापर्यंत आपलं ऑफिस खूप छोट्या जागेत होतं आणि काम करायला जमत नव्हतं. काम करायला म्हणजे असे YouTube video वगैरे करायला जमत नव्हतं. मागचे व्हिडिओ बघितले तर असा माझा कॅमेरा एवढा जवळ आहे आणि मी व्हिडिओ करतोय, मी एवढाच दिसतोय, ते जागा कमी असल्यामुळं, त्यामुळे मी व्हिडिओ पण करण्याकडे जरा दुर्लक्ष करायचो. पण आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. स्टुडिओमध्ये असलो म्हणल्यावर मी फिल्म मेकिंगच्या सगळ्या टिप्स दिलंच तुम्हाला. बारा पंधरा वर्षाचा अनुभव आहे मला. तर अ, भेटू आपण पुढं. तुम्हाला काही फिल्म मेकिंग वगैरे करायची असली तर नक्कीच संपर्क करा. फिल्म मेकिंग शिकायची असली तरी संपर्क करा. पुण्यामध्ये कात्रज साईडला आमचं ऑफिस आहे. तर सबस्क्राईब करा.